सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील रेवणाळ येथे कौटुंबिक कारणातून पतीने पत्नीच्या डोक्यात वरवंटा घालून गंभीर जखमी केलं होतं. शुक्रवारी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. रुक्मिणी विलास खांडेकर वय पस्तीस असं मृत महिलेचं नाव असून मंगळवारी दिनांक एक रोजी ही घटना घडली आहे. जत पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. पोलिसांनी पती विलास विठोबा खांडेकर वय बेचाळीस, रेवणाळ, तालुका जत याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्याला अटक करून जत न्यायालयात हजर केलं असता दिनांक सात एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रेवणाळ येथील विलास खांडेकर याने दारू पिल्यानंतर पत्नी रुक्मिणी हिनं तुम्ही दररोज दारू का पिऊन येता अशी विचारणा केली. संशयित विलासनं तुझ्यामाहेरचे लोक माझ्या घरी का येतात, त्यांना घर नाही का असं म्हणत शिवीगाळ केली. रुक्मिणीनं माहेरच्यांना का शिवीगाळ करता अशी विचारणा केली आणि दोघात वाद झाला. विलासने तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिली. मध्यरात्री रुक्मिणी झोपली असता विलासनं डोक्यात दगडी वरवंटा घातला. ती गंभीर जखमी झाली. मिरज येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. रुक्मिणी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. रुक्मिणीच्या मृत्यूनंतर विलासवर खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्यास अटक केली. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.